नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Stich by jayshree shinde. तर मैत्रिणींनो, मी हा ब्लाउज पीस पासून ताटावरचा रुमाल बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, टू इन वन असा केलेला आहे. आपण दोन्ही पण साईडनी तो वापरू शकतो, तुम्हाला जी साईड आवडेल ती. आणि मी याला साईडनी ब्लाउज पीसचीच फ्रिल लावलेली आहे आणि त्याचा मी गोट वळून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे पायपिंग आपलं तुमच्याकडे जर पिकोची मशीन असेल तर तुम्ही पिको करू शकता. माझ्याकडे नाही आहे तर मी गोट वळलेला आहे. आणि हे बघा, दोन्ही साईडनी बनवलेलं आहे, लेस वगैरे लावलेले आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवते हा ताटावरचा रुमाल, ताटावरचं झाकण मी कसं बनवलेलं आहे तर ते आपण आता बघू. तर आता मी हे अस्तर कापून घेतलेलं आहे. साडेबाराचा हा डायमीटर मी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर मोठा बनवू शकता, छोटा पाहिजे तर छोटा बनवू शकता. आणि जर तुम्हाला सर्कल व्यवस्थित काढता येत नसेल तर तुम्ही असं ताट घ्यायचं आणि ताट ठेवूनच तो सर्कल कट करून घ्यायचा. म्हणजे तुमच्या तुम्हाला ज्या मापाचं बनवायचं आहे ना ताटावरचं झाकण, तर तुम्ही त्याच मापाचं ताट घ्यायचं आणि बनवून घ्यायचं. तर आता आपण त्याचं अस्तर कापून कपडा कापून घेऊ. माझ्याकडे हा कपडा आहे, तोच मी वापरणार आहे ताटावरचं झाकण बनवायला. थोडंसं एक्स्ट्रा का कट करून घ्यायचं, शिवताना उरलेला कपडा काढून टाकता येतो. तर अशा प्रकारे आपलं हे सर्कल कट करून झालेलं आहे. आणि मी त्याच्यावरतून दोन साईडनी, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडनी ताटावरचा रुमाल वापरता येईल असा मी हा पण एक सर्कल काढलेला आहे, आधीच काढून ठेवलेला आहे. तर आता आपण हे शिवून घेणार आहोत. तर मी कडेने फ्रील लावणार आहे. तर ह्या अडीच इंचाच्या मी पट्ट्या काढलेल्या आहे. अडीच इंचाची मी ही पट्टी काढलेली आहे. तर याला मी एक साईडने गोट मारून आणि याची फ्रील करणार आहे. तर चला आता आपण हे शिवून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण ह्या पट्टीला गोट मारून घेऊ, पूर्ण पट्टीला असा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये गोट मारायचा आहे. पट्टी काढतानाच व्यवस्थित सरळ काढायची, म्हणजे आपल्याला शिलाई करताना जास्त त्रास नाही होत.
तर आपल्या ह्या सर्व पट्टीला गोट मारून झालेला आहे आणि आता मी याला फ्रिल बनवून घेत आहे. व्यवस्थित अर्धा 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 इंचाचीच फ्रिल बनवायची, जास्त मोठी नाही बनवायची आहे. पूर्ण सर्कलला ताटावर आपल्याला लावायची ती. एक एक इंचाच्या अंतरावर छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहे, प्लेट्स टाकायच्या. तर आता आपली सर्व फ्रिल बनवून झालेली आहे.
तर आता आपली सर्व फ्रिल व्यवस्थित बनवून झालेली आहे.
बघू शकता तुम्ही किती छान अशी फ्रिल एकसारखीच झालेली आहे.
आता आपण ती कपड्याला अटॅच करू.
हे धागे आता कट करून घेऊ. तर हे बघा, मी हे एक अस्तर आहे, हे मी ब्लाऊज पीसच्या कपड्याला जोडून घेतलेलं आहे आणि आता आपण दुसरी साईड जोडून घेऊ. तर हे असे ठेवायचं व्यवस्थित आणि पाव इंचाच्या अंतरावर टीप टाकून घ्यायची पूर्ण सर्कल. अस्तरचा कपडा आतमध्ये जाईल अशा पद्धतीने टीप टाकायची आणि हे उरलेलं मार्जिन आता आपण कट करून घेऊ.
तर बरोबर ह्या सर्कलवर पाव इंचाचा अंतर ठेवून आपल्याला ही सर्व फ्रील व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर आता आपण ही व्यवस्थित लेस लावून घेणार आहोत. त्याच्यावरती तुम्ही बघू शकता, मी धागा बदलून घेतलेला आहे, लोकरीचा मॅचिंगचा धागा घेतलेला आहे. त्याप्रमाणे आता आपल्याला ही लेस लावायची आहे. बरोबर आपण जे शिलाई पाव इंचाची शिलाई मार्जिन घेतलं होतं त्यावर ही लेस लावायची, म्हणजे आपली शिलाई दिसणार नाही. पूर्ण गळ्याला पूर्ण सर्कलला मी व्यवस्थित शिलाई मारते. त्याला परत आपण डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे लेस व्यवस्थित पॅक राहील.
अशा प्रकारे आपल्या ही एक साईडची शिलाई झालेली आहे. आपण अजून एक इथे एक शिल लेस लावणार आहोत आणि तीच लेस आता आपण या साईडनी सुद्धा एक टाकणार आहोत. या साईडनी सुद्धा ही लेस आपण लावणार आहोत, कारण आपण रुमाल हा दोन्ही साईडनी वापरणार आहोत, त्याच्यामुळे लेस ही दोन्ही साईडनी आपण लावायची. परत डबल शिलाई आपण टाकून घेत आहोत त्याच्यावर.